सेहेचाळीस चैत्रशुद्ध एक मंगळवार नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी नूतन क्रोधी क्रोधी संवत्सर सुरू होत आहे. वर्ष प्रवेश कुंडलीतून धनु लग्न उदित असून वरुणमंडल योग आहे. मेष प्रवेश कुंडलीत असून वृश्चिक लग्न उदित आहेत. अग्निमंडल योग आहेत. दहा एप्रिलची मंगळ शनी युती, अकरा एप्रिलची ऋतू उत्तेजक रवी बुध युती, एकोणीस एप्रिलची बुध शुक्र युती आणि अठरा मेची रवी गुरु युती आणि ग्रहमानाचा विचार करता एप्रिल व मेमध्ये उष्णतामान खूप वाढेल. केरळमध्ये मानुसा मान्सूनचे आगमन एक ते चार जून मध्ये वेळेवर होईल. मात्र महाराष्ट्रात दहा जूननंतर मान्सून प्रवेश करेल आणि बावीस ते दहा बावीस आणि बावीस जून ते दहा ऑगस्ट या काळात मुबलक पाऊस होईल. काही भागात जनजीवन विस्कळीत होईल. दहा ऑगस्ट ते पाच सप्टेंबर या काळात पर्जन्यमान मध्यम राहील. नंतर वीस सप्टेंबरपर्यंत पाऊस ओढ धरेल व खंडित वृष्टी होईल. पुन्हा पाऊस सक्रिय होईल. वीस ऑक्टोबरपर्यंत मध्यम पाऊस पडेल आणि सरासरी भरून निघेल इतका पाऊस होईल. तसेच एक ते पंधरा नोव्हेंबरपर्यंत पाऊस अपेक्षित आहे. एकंदरीत आर्द्रा, पुनर्वसू, पुष्य, अश्लेषा, हस्त व चित्रा या नक्षत्रा या नक्षत्राचा पाऊस समाधानकारक होईल. हा पर्जन्य विचार लिहिण्याचे कामी ज्योतिष सिद्धेश्वर मारटणकर पुणे यांचे सहकार्य लाभलेले आहे. नक्षत्रनिहाय पर्जन्य विचार. आता मृग नक्षत्र दिनांक सात जून दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारी उत्तर रात्री एक वाजून पाच मिनिटांनी सूर्य मृग नक्षत्रात प्रवेश करीत आहे. त्यामुळे कुंभ लग्न असून अग्निमंडल योग आहे. या नक्षत्राचे वाहन कोला असून फक्त शनी नीर राशीत नीर नाडीत आहे. चार जून रविवारी चार जून रवी शुक्र युती व बुध गुरु युती तसेच चौदा जूनची रवी बुध युती आणि सतरा जूनची बुध शुक्र युती यांचा विचार करता या नक्षत्राच्या उत्तरार्धात चांगल्या चांगल्या पावसाची सुरुवात होईल. वादळे होतील. दिनांक नऊ ते तेरा, सोळा ते अठरा या वेळेला मृग नक्षत्राचा पाऊस पडेल. आर्द्रा नक्षत्र दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारी रात्री बारा वाजून सहा मिनिटांनी सूर्याचे आर्द्रा नक्षत्र सुरू होत आहे. त्यावेळी कुंभ लग्न उदित असून अग्निमंडल योग आहे. या नक्षत्राचे वाहन पर्जन्य सूचक मोर असून फक्त शनी नीर नाडीत आहे. सतरा जूनला झालेल्या बुध शुक्र युतीचा परिणाम या नक्षत्राच्या पावसावर होणार असून या नक्षत्राचा पाऊस बऱ्यापैकी आणि सर्वत्र होईल. दिनांक जून चोवीस ते अठ्ठावीस जुलै तीन चार जुलै पाऊस अपेक्षित आहे.
पुनर्वसू नक्षत्र दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारी रात्री अकरा वाजून चाळीस मिनिटं वाजता सूर्य पुनर्वसू नक्षत्रात प्रवेश करीत आहे. प्रवेशसमयी मीन लग्न असून वरुणमंडल योग आहे. पर्जन्य सूचक हत्ती हे वाहन असून बुध व शनी हे जलनाडीत आहेत. एकंदरीत ग्रहमान पाहता या नक्षत्रात पर्जन्यमान चांगले असेल. काही भागात अतिवृष्टीची शक्यता आहे. विदर्भ, मराठवाडा येथे मोठी पर्जन्यवृष्टी संभवते. दिनांक सहा ते अकरा, पंधरा, सोळा, सतरा जुलै रोजी पाऊस अपेक्षित आहे. पुष्य नक्षत्र दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारी अकरा रात्री अकरा वाजून अकरा मिनिटांनी सूर्य पुष्य नक्षत्रात प्रवेश करीत असून त्यावेळी मीन लग्न आणि वरुण मंडळ योग आहे. या नक्षत्राचे वाहन पर्जन्य सूचक बेडूक असून रवी, बुध, शुक्र व शनी हे जलनाडीत आहेत. या नक्षत्रात पाऊस चांगला पडेल. पूर, अतिवृष्टीची सुद्धा शक्यता आहे. दिनांक एकवीस ते पंचवीस, तीस, एकतीस जुलैला चांगल्या प्रकारचा पाऊस अपेक्षित आहे. अश्लेषा नक्षत्र दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारी रात्री दहा वाजून सहा मिनिटांनी सूर्याचे अश्लेषा नक्षत्र सुरू होत आहे. यावेळी मीन उदित लग्न असून वरुण मंडल योग आहे. या नक्षत्राचे वाहन गाढव असून रवी, बुध, शुक्र व शनी हे जलनाडीत आहेत. आठ ऑगस्टची बुध शुक्र युती व ग्रहमान पाहता या नक्षत्राच्या पूर्वार्धात बऱ्यापैकी पर्जन्यवृष्टी होईल. उत्तरार्धात पाऊस खंडित होईल. एकंदरीत या नक्षत्राचा पर्जन्यमान मध्यम राहील. दिनांक दोन ते सात, बारा, तेरा, चौदा या तारखांना पाऊस अपेक्षित आहे. मघा नक्षत्र दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रात्री सात वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी सूर्य मघा नक्षत्रात प्रवेश करीत आहे. प्रवेशसमयी कुंभ लग्न असून वरुण मंडल योग आहे. या नक्षत्राचे वाहन कोल्हा आहे आणि रवी, बुध, शुक्र व श ज शनी जलनाडीत आहेत. चौदा ऑगस्टची मंगळ व गुरुयुती, सोळा ऑगस्टची रवी बुध युती आणि शुक्र शनी प्रतियुतीचा विचार करता या नक्षत्रात खंडित वृष्टीचे योग आहेत. पाऊस हुलकावण्या देईल. काही पा भागात जोरदार सरी येतील तर काही भागात पाऊस ओढ धरेल. दिनांक सतरा ऑगस्ट, वीस ऑगस्ट, चोवीस ऑगस्ट, पंचवीस, अठ्ठावीस, एकोणतीस ऑगस्टला पाऊस अपेक्षित आहे. पूर्वा नक्षत्र दिनांक तीस ऑगस्टला तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारी दुपारी तीन वाजून सेहेचाळीस वाजता सूर्याचे पूर्वा नक्षत्र सुरू होत आहे. यावेळी धनुलग्न आणि वरुणमंडल योग आहे. उंदीर हे वाहन असून रवी, बुध, शुक्र, शनी ज शनी हे जलनाडीत आहेत. आठ सप्टेंबरची रवी शनी प्रतियुती व ग्रहमानांचा विचार करता या नक्षत्रात पर्जन्यमान मध्यम राहील. दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा या प्रदेशात बऱ्यापैकी पाऊस पडेल. दिनांक ऑगस्ट तीस, एकतीस सप्टेंबर, दोन, तीन, सहा, सात, आठ सप्टेंबर, रो रोजी पाऊस अपेक्षित आहे. उत्तरा नक्षत्र दिनांक तेरा सप्टेंबर वीस हजार चोवीस रोजी शुक्रवारी सकाळी नऊ वाजून पस्तीस मिनिटांनी सूर्य उत्तरा नक्षत्रात प्रवेश करीत आहे. प्रवेशसमयी तूळ लग्न असून वायुमंडल योग आहे. पर्जन्य सूचक हत्ती हे वाहन असून रवी, बुध, शनी हे जलनाडीत आहेत. अठरा सप्टेंबरची बुध शनी युती प्रतियुती व ग्रहमान पाहता या नक्षत्रात पाऊस ओढ धरेल. मात्र पर्जन्य छायेच्या प्रदेशात थोड्या पावसाची शक्यता आहे. दिनांक तेरा, चौदा, पंधरा, तेवीस, चोवीस, पंचवीस या तारखांना पाऊस अपेक्षित आहे. हस्त नक्षत्र दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी गुरुवारी उत्तर रात्री एक वाजून दहा मिनिटांनी सूर्याचे हस्त नक्षत्र सुरू होत आहे. यावेळी मिथुन लग्न आणि वायुमंडल योग आहे. या नक्षत्राचे पर्जन्य सूचक मोर वाहन आहे असून बुध व शनी नीर नाडीत आहेत. तीस सप्टेंबरच्या ऋतू उत्तेजक रवी बुध युतीमुळे उष्णतामान वाढेल आणि दक्षिणेकडील प्रदेश प्रदेशात मध्यम ते जोरदार पाऊस पडेल. काही भागात नुकसान होईल. दिनांक सप सप्टेंबर सत्तावीस ते तीस, ऑक्टोबर दोन तीन या तारखांना पाऊस अपेक्षित आहे. चित्रा नक्षत्र दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी गुरुवारी दुपारी दोन वाजून सहा मिनिटांनी सूर्य चित्रा नक्षत्रात प्रवेश करीत आहे. प्रवेशसमयी मंगल लग्न असून प्रवेशसमयी मकर लग्न असून इंद्र इंद्रमंडल योग आहेत. या नक्षत्राचे वाहन पर्जन्य सूचक म्हैस असून मंगळ व शनी जलनाडीत आहेत. या नक्षत्रात परतीचा पाऊस साथ देईल. मध्य महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा या भागामध्ये बऱ्यापैकी पाऊस होईल. सरासरी भरून काढण्यासाठी चित्रा नक्षत्राच्या पावसाची चांगल्यापैकी मदत होईल. दिनांक अकरा दिनांक दहा, अकरा, चौदा, पंधरा, एकवीस, बावीस या तारखांना पाऊस अपेक्षित आहे. स्वाती नक्षत्र दिनांक तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी बुधवारी रात्री बारा वाजून बेचाळीस मिनिटांनी सूर्याचे स्वाती नक्षत्र सुरू होत आहे. यावेळी कर्क लग्न उदित असून अग्निमंडल योग आहे. या नक्षत्राचे वाहन कोल्हा असून मंगळ व शनी जलनाडीत आहे. या नक्षत्राच्या पूर्वार्धात मध्यम वृष्टीचे योग असून खंडित वृष्टी होईल. पाऊस हुलकावण्या देईल. नक्षत्राच्या उत्तरार्धात बऱ्यापैकी पाऊस अपेक्षित आहे. दिनांक चोवीस ते अठ्ठावीस नोव्हेंबर व दोन नंतर पाऊस अपेक्षित पडेल.
नाही पुढं.